सत्तावीस सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. स्मरण ही कृती आहे. गुरुनं सर्व करावं ही गोष्ट सत्य आहे आणि तो करतोही हीही गोष्ट तितकी सत्य आहे. पण आपण खरोखर सच्छिष्य असे आहोत का का नाही हे पाहावं. देहातीत व्हायला गुरु आज्ञेप्रमाणे वागणं यापरत दुसरं काय आहे? मी देही नाही असं म्हणत राहिलो तर केव्हा तरी देहातीत होईन. दुसरा मार्ग म्हणजे भगवंत माझा असं म्हणावं, म्हणजे देहाचा विसर पडतो. समर्थांचं नाव घेऊन सांगतो की आपला नीतिमार्ग सांभाळा आणि कोणताही प्रसंग आला तरी नामाला विसरू नका. मी जे जे करतो ते ते भगवंताकरता करतो असं जो म्हणतो तो खरा आणि उत्तम भक्त आहे. कर्तेपण घालवायला उत्तम भक्त व्हावं लागतं. भक्ताचं लक्षण म्हणजे भगवंत प्राप्तीशिवाय दुसरं काही नको असं वाटणं. भगवंतापासून आपल्याला जे दूर सारतं ते खरं संकट आहे. तोच काळ सुखात जातो की जो भगवत स्मरणामध्ये जातो. खरोखर स्मरण ही कृती आहे आणि विस्मरण ही वृत्ती आहे. भगवंताचं स्मरण करणं म्हणजे हवन करणं आहे आणि अभिमान नष्ट करणं म्हणजे पूर्णाहुती देणंच आहे. वृत्ती भगवंताकार झाली पाहिजे. आपल्याला ज्याची आवड असते त्याचं स्मरण आपोआप राहतं. विषय अंगभूत झाले असल्यामुळं त्यांचं स्मरण सहज होतं, पण भगवंताचं स्मरण आपण मुद्दाम करायला पाहिजे. हे करणं अगदी सोपं नाही, परंतु ते फार कठीण देखील नाही. ते मनुष्याला करता येण्यासारखं आहे. भगवंताची भक्ती ही सहज साध्य आहे. ती अनुसंधानानं साध्य होते. अनुसंधान समजून केलं पाहिजे, तिथं अनुभव लवकर येईल.
पहाऱ्यावर शिपाई जसा जागृत राहतो त्याप्रमाणे अनुसंधान जागृत ठेवलं तर विषयांच्या संकल्पाचे पाय मोडतील. चोर चोरी करायला केव्हा येईल हे ओळखून अनुसंधान चुकू देऊ नये. ताप आला की तोंड कडू होतं, मग जिभेवर साखर जरी चोळली तरी तोंड गोड होत नाही. त्यासाठी अंगातला ताप गेला पाहिजे. त्याप्रमाणे वरवर क्रिया करून दुःख नाहीसं होणार नाही, त्यासाठी अनुसंधानच पाहिजे. एक मुलगा परीक्षेसाठी मुंबईला आला. परीक्षा होईपर्यंत तो अडकून होता. परीक्षा संपली तेव्हा तो म्हणाला, आता मी मोकळा झालो बाबा. नंतर चार दिवस तो मजेत मुंबईत हिंडला. त्याप्रमाणे आपण अनुसंधान ठेवून प्रपंचाच्या आसक्तीतून मोकळं व्हावं आणि मग मजेनं संसार करावा. आपल्याला अगदी आनंदच मिळेल. उंबरठ्यावर दिवा ठेवला असताना ज्याप्रमाणे दोन्ही बाजूला उजेड पडतो त्याप्रमाणे भगवंताचं अनुसंधान हा उंबरठ्याचा दिवा आहे. त्यानं परमार्थ आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल. प्रपंचामध्ये वागताना मनानं थोडं लक्ष द्यावं लागतं. याला भगवंताचं अधिष्ठान असणं म्हणजेच अनुसंधान ठेवणं म्हणतात. भगवंताच्या दृष्टीनं अकर्तेपणानं कर्म करणं हेच अनुसंधान ठेवणं किंवा भक्ती करणं आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.